नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मागील अनेक महिन्यांपासून सातत्यानं चर्चेत असलेल्या बोपदेव घाट परिसरात घडणाऱ्या दुर्घटना यामुळे नागरिकांकडून सीसीटीव्ही आणि विद्युत पोल उभारण्याची मागणी सातत्यानं जोर धरू लागली होती. विद्युत पोलची उभारणी करत असताना ठेकेदारांकडून संपूर्ण घाट परिसरामध्ये अंदाजे 5 ते 6 किलोमीटरची केबल टाकण्याचे काम सुरू होते, परंतु ठेकेदारांनी बोपदेव घाट परिसरामध्ये खोदकाम करताना केबल टाकण्यासाठी केलेल्या खोदकामावर काही ठिकाणी दगड ठेवले तर काही ठिकाणी माती टाकण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसानं ठेकेदाराचे पितळ उघडे पडले असून खोदलेला सर्व भाग पाण्यामुळे वाहून गेलाय. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला 5-6 फुटाचे मोठमोठे खड्डे पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. संपूर्ण बोपदेव घाट परिसरामध्ये रस्त्यावर माती दगड पाहाव्यास मिळत आहेत. पावसाचा जोर जास्त असल्यानं चारचाकी गाड्यांची तारांबळ उडाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या पावसामुळे रस्ता खचला होता, तर काही ठिकाणी बोपदेव घाट परिसरामध्ये रस्त्याचे कठडे सुद्धा संरक्षण भिंती पडल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. ठेकेदारानं केबलचे काम करताना पाठीमागील सर्व रस्ता व्यवस्थित केला असता तर बोपदेव घाट परिसरात असलेले संरक्षित भिंती आणि कठडे वाहून गेले नसते, रस्त्यावर खड्डे देखील पडले नसते, तर रस्त्यावरील माती वाहून गेल्यानं दुचाकी स्वारांची घसरगुंडी झाली नसती, असा आरोप नागरिकांकडून केला जातोय. याबाबत प्रतिक्रिया देताना महेश भोईबार मनसे यांनी सांगितले की सध्या प्रशासनाचे आंधळ दळतंय आणि कुत्रपीठ खाते अशी अवस्था पाहावयास मिळते. बोपदेव घाट प्रकरणापासून या घाट रस्त्याकडे सुरक्षा यंत्रणेनं हवे तेवढं लक्ष प्रशासनानं दिल्याचं पाहावयास मिळत नाही. सदर घाट रस्त्यात सीसीटीव्ही बसवणं, विद्युत पोल उभे करणं अशी कामे प्रलंबित असताना केबल टाकण्याचं चुकीचं काम केल्याचं निदर्शनास येत आहे. खोदाई काम केल्यानंतर केबल टाकल्यानंतर ती पूर्णपणे बुजवणं, रस्ता डांबरीकरण करणं अथवा काँक्रिटीकरण करणं गरजेचं असताना केवळ माती आणि दगड टाकून तो खड्डा बुजवण्यात आलाय. त्यामुळे अवकाळी पावसानं सर्व रस्ता वाहून गेला. रस्त्यावर घाट परिसरात माती चिखल झाल्यानं दुचाकी स्वारांचे अपघात झाले. याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे, याचा मी निषेध करतो. लवकरात लवकर हा रस्ता नागरिकांसाठी व्यवस्थित करावा, अन्यथा याला मनसे स्टाईलनं उत्तर दिलं जाईल, असा इशारा त्यांनी दिलाय. तर नकुल रणसिंग, सहाय्यक अभियंता, हवेली क्रमांक 2 पुणे यांनी याबाबत सांगितले की सदर रस्त्याची पाहणी करण्यात आली असून लवकरात लवकर हा रस्ता व्यवस्थित करण्यात येईल. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याचं निदर्शनास आलं आहे, त्याची दुरुस्ती तात्काळ करण्यात येईल.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.